पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुढील पंचवीस वर्षांच्या विकासाचा संकल्प केला असून सर्वसामान्य जनता, कामगार या सर्वांचे प्रश्न मार्गी लावण्याकरिता पुन्हा एक बार सरकार देशात आणणं ही काळाची गरज असल्याचं प्रतिपादन महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांनी केलंय. महायुतीच्या अधिकृत प्रचाराचा शुभारंभ जानोरी येथून करण्यात आला. जानोरी, मोहाडी, पालखेड या ठिकाणी मतदारांच्या, नागरिकांच्या भेटी त्यांनी घेतल्या. याचबरोबर दिंडोरीत लोकसभा मतदारसंघामध्ये भविष्यात शेती व्यवसायावर आधारित मोठे प्रक्रिया उद्योग आणणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलं. जानोरी मोहाडीत मोठ्या प्रमाणात विकास कामं झाली. एक मुलगी एक बहीण म्हणून नक्कीच तुम्ही सांगाल तेव्हा विकासासाठी कटिबद्ध राहणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. या प्रचार दौऱ्यामध्ये माजी आमदार धनराज महाले, जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव, भाऊलाल तांबडे, सुरेश डोखरे, नरेंद्र जाधव, सुनील पाटील, बापू पाटील, राजू सोनवणे याचबरोबर महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नक्कीच आपण बघितलं की या पाच वर्षामध्ये केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या माध्यमातून खूपच चांगली कामं आमच्या या भागात झाली की जिथे आज मागच्या काही वर्षांपासून प्रलंबित होती. म्हणजे माझ्या मोहाडीचं उदाहरण देईल की इथे एक जिल्हा परिषदची शाळा आम्ही सी एस आरच्या माध्यमातून प्रस्तावित केली होती, ती मंजूर झाली, ती बनवली. दोन कोटीचा निधी तिला या शाळेसाठी येऊ शकतो जिल्हा परिषदच्या. आमच्या रस्त्यासाठी जानोरी मोहाडी जो रस्ता आहे एक कोटीचा निधी त्या रस्त्यासाठी उपलब्ध झाला. असे अनेक पी एच सीचा स्ट्रेंथनिंग असेल, पी एच सी चांगली बनवण्याचं काम असेल, ॲम्ब्युलन्स सेवा असेल, यासाठी सुद्धा इथे मोहाडीमध्ये काम झालेलं आहे. अनेक असे रस्ते, गणोरवाडी रस्ता, भवर गणोरवाडी भवर वस्ती रस्ता, दुर्गानगर रस्ता, कुर्नोलीचा जाधव वाडी रस्ता, कळमकर वस्ती रस्ता, ओझर रस्ता, जाधव वस्ती, खडक सुकेणे रस्ता, कुर्नोली देशमुख वस्ती रस्ता, इतके रस्ते ह्या काळामध्ये करू शकलो कारण की आमचं हक्काचं सरकार तिथे काम करतंय. राज्यात सुद्धा माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांनी सुद्धा वेळोवेळी इथल्या विकास कामांना प्राधान्य दिले. आज आम्ही सगळे महायुतीचे सर्व राष्ट्रवादी, भाजप, शिवसेना, आमचे रिपाई, आमचे आठवले साहेब सुद्धा सातत्याने पार्लमेंटमध्ये बोलत असतात. ह्या भागातला विकास कामं करण्यासाठी सर्वांना बरोबर घेऊन जाण्यासाठी ते प्रश्न मांडत असतात. मला असं वाटतं की सर्वांनी मिळून एकत्र येऊन ठरवलंय की परत एकदा या देशांना मोदीजींचीच गॅरंटीची गरज आहे. जी गॅरंटी मोदीजींनी घेतली आमच्या सुरक्षेची, जी गॅरंटी घेतली आहे मोदीजींनी आम्हाला आमच्या गावांमध्ये घरकुलं देण्याची, जी गॅरंटी घेतली आहे त्यांनी गरीब कल्याणच्या माध्यमातून राशन व्यवस्था जवळपास ऐंशी कोटी जनतेला देण्याची, मला वाटतं जी गॅरंटी त्यांनी घेतली की पाच लाखाचा विमा किंवा पाच लाखाची मदत जी आयुष्मान भारत योजनेतनं होते ती गॅरंटी त्यांनी यावेळेस वाढवली आणि सत्तर वर्ष वयापेक्षा जास्त असणाऱ्या आमच्या ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा ही गॅरंटी ते देणार. अशी अनेक माध्यमातनं युवा, महिला, शेतकरी या सगळ्यांचे प्रश्न सोडवण्याची गॅरंटी घेणारे पंतप्रधान जनतेला परत हवेत आणि म्हणून वीस तारखेचं मतदान हे नक्कीच मोदीजींसाठी, आमच्या विकासासाठी, या भारताच्या भविष्यासाठी करण्याचा निर्धार आज इथल्या गावकऱ्यांनी केला. मी आभारी आहे की खूप चांगला प्रतिसाद लोकांचा मिळतोय. जनतेला एक आत्मविश्वास आहे की आमच्या भारताचा विकास गेल्या दहा वर्षात विकासाचा वेग वाढवला आहे आणि याचा एक रिझल्ट आज जनता बघते. मला असं वाटतं की भविष्याचा विचार करता, या विकसित भारत संकल्प यात्रेचा विचार करता मोदीजींनी फक्त पुढच्या पाच नाही तर पुढच्या पंचवीस वर्षाचं विजन घेऊन त्यांनी आता संकल्प केलेला आहे. मला असं वाटतं की असे पंतप्रधान आम्हाला सगळ्यांनाच परत एकदा या देशाच्या सुरक्षेसाठी, या देशाच्या विकासासाठी हवी आहेत. म्हणून फिर एक बार.
Baswant N H three digital, Dindori.